नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाने कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 5 रुपये ते 10 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
शूटिंग आले का? मी इथं आलोय, फोन केला म्हणून बघू गेलो.
गुलछडी बाजारभाव 80 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे.
हा, चालतंय. हा.
शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 50 रुपये ते 60 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे.
बरं. हा, चालतंय.
भाग्यश्री व्हाईट शेवंती 30 रुपये ते 50 रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती 50 रुपये ते 60 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 5 रुपये ते 6 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव 40 रुपये ते 50 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 10 रुपये ते 20 रुपये, पिवळा झेंडू 10 रुपयापासून 20 रुपयापर्यंत, लाल झेंडू मोठा 10 रुपये ते 20 रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. गुलाबगड्डी 12 फुलांची सोफिया 5 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 50 रुपये ते 60 रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव 10 रुपये ते 20 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. <clears throat> Gerbera 8 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच, कार्नेशन 70 रुपये ते 80 रुपये प्रतिबंच आज कार्नेशन मार्केटमध्ये विकलेले आहे. गुलछडी काडी डबलची 30 रुपये ते 40 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच, कामिनी 10 रुपये ते 12 रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा 30 रुपये ते 50 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 100 रुपये ते 150 रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 8 रुपये ते 10 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला 50 रुपये ते 100 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. लिली बंडल 4 रुपये ते 5 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव 10 रुपये ते 25 रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 30 रुपये ते 40 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे. स्टॅटस बंच व्हाईट स्टॅटस 4 रुपये ते 5 रुपये प्रतिबंच आज व्हाईट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. पौर्णिमा येलो शेवंती 50 रुपये ते 60 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 50 रुपये ते 70 रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी 15 रुपये ते 20 रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव 30 रुपये ते 40 रुपये प्रति 100 ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.